और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. यमगर्णी, तालुका निपाणी येथून आषाढी वारीसाठी पंढरपूरला श्री ज्ञानदेव कुंभार हे पायी गेले होते. त्यांच्या मागे लागून त्यांचा पाळीव श्वान सुद्धा गेला होता. तो रोज दिंडीसोबत चालत राहिला. असे तो अठरा जुलै पर्यंत दिंडीसोबतच राहिला. द्वादशीला पंढरपूरहून दिंडीतले वारकरी यमगर्णीकडे परतणार असल्याने सर्व वारकरी परतीच्या तयारीस लागले. परतीचा प्रवास वाहनातून होता, त्यामुळे कुत्र्यासही वाहनात घेण्याचा सर्वांचा विचार होता. पण पंढरपुरात यात्रेच्या गर्दीत तो चुकला. सर्व वारकऱ्यांनी शोधूनही तो कुत्रा काही सापडला नाही. मालकासह सर्व वारकऱ्यांना वाटले की तो पंढरपूरमध्येच राहिला. पण काल तो एकशे नव्वद किलोमीटर पायी प्रवास करत पंढरपूरहून यमगर्णी गावात दाखल झाला. गावात आल्यावर सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले. त्यावेळेस त्याची विठ्ठल मंदिरापासून ते श्री ज्ञानदेव कुंभार यांच्या घरापर्यंत मिरवणूक काढून स्वागत केले. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.